अस्मिता असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलेला, तथागत गौतम बुद्धांचा फोटो असलेला बॅनर महानगरपालिकेनं कोणतेही कारण न देता ठाणे महानगरपालिकेनं काढला होता. आयप्पा सर्कल, श्रीनगर, ठाणे येथे हा बोर्ड होता, परंतु कोणत्याही प्रकारे आचारसंहितेचं उल्लंघन भीमसैनिकांकडून झालं नव्हतं. या बोर्डवरती फक्त आणि फक्त महापुरुषांचे फोटो होते. सध्याच्या प्रस्थापित मनुवादी व्यवस्थेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पचत नाही असं झालेलं आहे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचे तुम्ही फोटो, बाबासाहेब आंबेडकरांचे तुम्ही बोर्ड कितीही काढण्याचा प्रयत्न करा, परंतु ज्याच्या रक्तात आणि ज्यांच्या विचारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार विचार आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत, ती व्यक्ती, तो स्त्री, ती पुरुष, तो पुरुष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार कधीच विसरू शकत नाही. म्हणून तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या बोर्डाला, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हरामखोरांनो पुन्हा हात लावायचं काम करायचं नाही. कारण बाबासाहेब आंबेडकर आमच्यासाठी, आमच्या लेकरा बाळांपेक्षा, आमच्या आई बापापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्ही माणसामध्ये आलो. बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला. तर जर आमच्या बापाच्या जर पुतळ्याला, प्रतिमेला हात लावत असाल तर लक्षात ठेवा भडव्यांनो, तुमची गाठ ही समस्त भीमसैनिकांची आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा,
या प्रभाग समितीच्या आयुक्ताला सांगू इच्छितो, या ठाणे या ठाण्यामध्ये आणि तुमच्या या वागळे इस्टेट प्रभाग समितीमध्ये, प्रभाग समितीच्या अंतर्गत मी नव्याण्णव टक्के जे अनधिकृत बोर्ड आहेत ते तुम्हाला मी दाखवत होते. काढायची तुमच्यावर हिंमत आहे का रे? तुम्ही जर जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकर नावाला जर एलर्जी दाखवत असाल, बाबासाहेब आंबेडकर नावाला जर विरोध दाखवत असाल तर लक्षात घ्या, सत्ता जरी तुमची असेल तरी इथला भीमसैनिक शांत बसणार नाही.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
या बोर्डाला, या जर बोर्डाला परत हात लावलात तर लक्षात घ्या, तुमची गाठ भाईसाहेब जाधव सोबत आहे, सोडणार अजिबात नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारताचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महिलांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कामगारांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जय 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 भीम. सचिन जर परत हात लावला ना तर आपण कार्यक्रम करून टाकू, काळजी करू नका.